आपण कुठल्याही परीक्षेसाठी एक विशिष्ट काहीतरी समोर ध्येय ठेवून आपण या परीक्षेची तयारी करायची असते. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही परीक्षेची भीती बाळगायची नाही. आणि नंबर 2, जादा आत्मविश्वास पण नको की मला काही सोपं आहे, आता हे काय मला जमतंय, या सराव पेपरमध्ये मला खूप मार्क पडतायत मग मी सहज करेल, असं नाही. कारण कुठल्याही परीक्षेची काठिण्य पातळी ही वेगवेगळ्या प्रकारची असते. मग NMMS परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, याची वेगवेगळ्या प्रकारची लेवल असते. प्रश्नांची काठिण्य पातळी वेगळी असते, प्रश्न रचना वेगळी असते. तुम्ही पाहिलं असेल की NMMS परीक्षेला येणारे प्रश्न आणि आपल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गणितात येणारे प्रश्न याच्यात बदल असतो. तुमच्या लक्षात आला असेल, तर ही आपल्या लक्षात आली पाहिजे. दुसरी गोष्ट की NMMS परीक्षेला तयारी करताना वाचन खूप सूक्ष्म लागते, पेज टू पेज, हो, लाईन टू लाईन वाचन लागतं. आणि शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आपल्याला डीप स्टडी लागतो आणि प्रश्नाची विविधता आपल्या लक्षात आली पाहिजे. कारण स्कॉलरशिप परीक्षेसाठी आपल्याला सोपे, मध्यम आणि कठीण असे प्रश्न असतात. आता जे सोपे मध्यम प्रश्न असतात ते मुलं सहजासहजी सोडवतात, कुणी चुकत नाही. मग आपलं जे मेरिट ठरतं, जे मेरिटमध्ये आपण येतो, तर ते कुठे ठरतं, तर ते आपलं काठिण्य पातळीच्या प्रश्न. मग हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांच्याकडं आपल्याला खास करून पाहायला पाहिजे आणि याचा सराव जास्तीत जास्त पाहिजे. आपल्या गणिताच्या विषयामध्ये आपण काय केलं पाहिजे की ज्या आपल्या चुका असतात, छोट्या छोट्या चुका असतात, ज्याला आपण सिली मिस्टेक म्हणतो, त्या टाळल्या पाहिजेत, कमी केल्या पाहिजेत. मग या कशा कमी करता येतील, तर यासाठी पहिली गोष्ट आपल्याला ज्या वेळेला आपण कुठलंही गणित करतो तर ते गणित करताना आपला गणित करण्याचा वेग आपण वाढवला पाहिजे. वेग कसा वाढवता येईल यासाठी आपल्याला आकडेमोड करता आली पाहिजे, बेरजा करता आल्या पाहिजे, फास्ट गुणाकार करता आला पाहिजे, भागाकार, म्हणजे ज्या बेसिक क्रिया आहेत या क्रिया आपल्याला वेगात करता आल्या पाहिजे. जसं की आपण म्हणतो बघा, काही काही मुलं असतात की आकडेमोड करताना ते पेन आणि कागद वापरतच नाही, ते इमॅजिन करतात, हे 25 अधिक 12 इतके झालं, याला भागिले केलं, पटकन करतात लगेच, मनातल्या मनात आकडेमोड करतात आणि ते पण फास्ट करतात. हे आपल्याला जमलं पाहिजे, मग आपण आपल्या गणितावर प्रभुत्व मिळवू शकतो. दुसरी गोष्ट, गणितामध्ये जी आपल्याला संकल्पना आहेत ना, छोट्या छोट्या गोष्टी असतात संकल्पना, त्या आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजे. आपण कुठलंही शिकत असताना जर आपल्याला समजलंच नाही तर ते आपण समजून घेतलं पाहिजे की माझं का चुकतंय. सराव पेपर आपण सोडवतो, मग ह्या सराव पेपरमध्ये आपल्या मिस्टेक्स कुठं होत आहेत, चुका कुठं होत आहेत, त्या कशा आपल्याला कमी करता येतील आणि आपले मार्क कसे वाढवता येतील, याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कारण प्रत्येकजण करत असतो, प्रत्येकजण अभ्यास करतोय, पेपर सोडवतोय, मार्क खूप पडतायत, पण टॉप मिळत नाही रिझल्ट. आपल्याला टॉप जायचं आहे, स्कोरिंग आपली पाहिजे, आपल्याला राज्य गुणवत्ता यादीमध्ये जायचं आहे. नुसतं पास व्हायचं नाही, पास तर सगळेच जण होणार आहे, तुम्ही होतायत पास, भरपूर मार्क पडतायत, पण आपल्याला नंबर 1 पाहिजे. आणि मग यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतात. एक पहिली गोष्ट, आपल्या साध्या साध्या चुका टाळायच्या, ज्या मिस्टेक्स होतात त्या आपण कमी करायच्या. दुसरी गोष्ट, कन्सेप्ट आपल्याला चांगल्या समजल्या पाहिजे. जर समजले नाही तर परत पाहायचे. आपल्याला जर कळालीच नाही तर सरांना, मॅडमला, सगळ्यांना, मित्रांना आपल्याला विचारायचं आणि त्यांच्याकडून आपण समजून घ्यायचे. दुसरी गोष्ट, वेग. गणित, आपल्या गणित सोडवण्याचा वेग वाढला पाहिजे. या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपण आउट ऑफ मार्क येऊ शकतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्र, आपल्याला स्कॉलरशिपसाठी द्विपर्यायी प्रश्न असतात, जिथं दोन पर्याय आपल्याला रंगवायचे असतात आणि इथं मार्क आपले जास्त जातात. कारण जर आपण काय केलं की दोन पर्याय नोंदवा आणि तिथं आपण एकच पर्याय नोंदवला तर आपल्याला 0 गुण मिळणार. त्यामुळं हे सगळ्यात लक्षात ठेवा. म्हणून आठवीचा स्कोर आपला कमी येतो, आठवीचे मार्क कमी जातात, ते जर आपण टाळलं. आणि घाबरायचं काही कारण नाही, तिथं लिहिलेलंच असतंय दोन अचूक पर्याय नोंदवा म्हणून. आपल्याला कम्प्लिटली सांगितलंय ना हो, अंदाजे कुठं काढायचं की याला दोनच पर्याय नोंदवायचे असं नाही आहे. आणि चांगला अभ्यास करा. इथून गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही सराव पेपर सोडवताय, घरी जाताय, घरी गेल्यानंतर फ्रेश झाले की बसायचं आहे अभ्यासाला, मग तुमचं वाचन असेल, कारण इतरांचे विषय आहेत ना, वाचनाचे विषय आहेत, भाषेविषय आहेत, पाठांतराचे विषय आहेत. आणि आणखीन दोन गोष्टी लक्षात ठेवा तरच तुम्ही सक्सेस होऊ शकता. एक TV आणि मोबाईल याला अजिबात हात लावू नका. मोबाईल म्हटलं ना भीती वाटली पाहिजे तुम्हाला. मोबाईल वाजला तरी नको, हात लावायला नको, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि टीव्हीचं बटन बंद करायचं, TV बंद ठेवा, परीक्षा होईपर्यंत तुमचा TV बंद ठेवा, काही फरक पडत नाही. कोण काय झालं बघा, मी परवा एका विद्यार्थ्याला फोन केला होता की असं असं चाललंय, त्याला काहीच नव्हती, एवढी मोठी घटना कुठली तरी घडली होती, काहीच नाही, त्याला माहितीच नाही. तो म्हणला मला नाही माहिती. म्हणजे हे सगळं विसरून गेलं पाहिजे. पूर्ण आपला फोकस कुठं पाहिजे? आपला अभ्यासावर. पूर्ण फोकस अभ्यासावर, बाकीच्या गोष्टी कुठल्याही नको. आणि मग सराव, सातत्य आणि प्रामाणिक प्रयत्न केले की तुम्हाला नक्कीच यश मिळणार. तर चांगल्या पद्धतीचा अभ्यास चालू आहे तुमचा, मी बोललो मॅडमशी आणि इतका छान चाललेला आहे, नक्कीच तुम्ही सक्सेस होऊ शकता. तर तुम्हाला येणाऱ्या या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. परत आपण भेटू आणि वेगवेगळ्या परीक्षेमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे. आता दरवर्षीचा.